सगळ्याच्या पुढं पात आणली बरं काय. इथं तुमच्या वहिनीची इथं राहिली, माझी इथं गेली आणि बाकीच्यांची अशी माग आहेत, लय लांब राहिले तसे. मग तवा पाणी प्यायला गेली ती, नाहीतर पाणी काही पितच नव्हती. ते काय तिकडं बसली जाऊन. माझ्याजवळ बोलना पण आणि पाणी पेईना पण. तिला मी किती बी हाक दिलं ना तरी काही पाणी पिईना. म्हणजे कसं झालं आहे माहिती आहे का, नवसानं केलं ते म्हणतात की नवसानं केले पतीन त्याला फुटली रगत पिती, तसं आहे ते, तसाच प्रकार झाला आहे. तिला आता मी काय बोलाना, उगं तुम्ही सगळं म्हणताय तसं मी वागतोय ना. माझ्या सर्व ताईंचं दादांचं बोलणं मी ऐकतोय. मग ते तिला जरा जास्तच झालं आहे, जास्तच लाडात आली आहे ती. काय सुद्धा नाही उगं मी म्हटलं त्या दिवशी माझी तर लागू दे, पुन्हा तुला काढू लागतो. तेव्हापासून बोला ना. पाणी मी म्हटलं बस तरी बसत नाही, काय नाही. आणि जेवण वगैरे सगळं स्वयंपाक वगैरे करते तिचं ती सर्व काही कामं. उगाच खोटं कशाला बोलायचं, ते सर्व काही करती पण मला काही बोलत नाही. पोरांना म्हणती रोहन चला रे जेवायला, असं पोरांवरनं यावरनं बोलती. मग माझं डोकं हललंय तिच्यावर. व्हिडिओत पण बोलत नाही आहे, तुम्ही बघतायच की आता कशी शांत राहिली ती. आता पण म्हणायला लागली मला ही पात मला तिची आईला झूम केलता ना मी, तिची पात हिथं राहिली आहे. हिथून मी फक्त एवढाच पुढं आहे तरी म्हणते मला पुढं घेऊ लागा. म्हटलं घेतो बाई, पहिलं पाणी तरी प्या. बघा ताईनं माझी पात लागली, कधीच लावलं मी दुपारीच. आणि यांच्या बघा कुठं आहे त्या, त्या बघा तिकडं.
तिच्या जीवावर लावलाय
आणि आता ही रडत बसली काढू लागा की.
माझ्या जीवावर लावला आणि काढत बसलाय मी आता तिची पात.
मग तुझ्या जीवावर लावलो लावलो का? तुझीच हिथं कस काय राहिली मग तुझ्या जीवावर लावलो तर?
घेतो बाई.
काय तुझ्या जीवावर लावलं तर तुझीच हिथं कस काय राहिली?
दोघांनी मिळून तुझी पात काढला.
दोघांनी मिळून तुमची काढ लाव.
हा, आता
आता लई बोलली, असं पाताला काढायला आलो ना म्हणून बोलली, नाहीतर बोलत होती का 2 दिवसापासून?
तुमची पात काढल्यावर तुम्हाला चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं की चल वाक पटपट आता इथं खाली दना दना काप, नाहीतर जाईल मी झाडाखाली.
कशामुळं?
कशामुळं तोंड तसलं येडं वाकडं करू नको, तुझ्या आईचा आशीर्वाद. हां तुला सांगतोय नीट, इज्जतीत इज्जतीत राहा, समजलं काय? तर तुझं नरडच दाबून टाकीन तुझं.
कुणाचं खायला?
दाबा की दाबल्यावरच काय खाईल मी कसं पण कुठं पण. लय खायचंच विचार करते का तू माझ्या एवढा विचाराची काळजीवंत? तो का आता तिकडं काय क्रिकेटच खेळायला आवड झालं म्हणतोय.
ही अशी बाई आहे की आता सांगू वाटेना, डोकं आऊट करते माझं. आता माझी पात मी लावून तिला तिथनं ती रोहन आर्यन बसलेत काय तिथून पात काढू लागलोय. तिथं फक्त मला लईच काढू लागली होती तिथून, रस्ता नाही म्हणून आली दोन चार पेंड्याला, पण लईच काढू लागली तिथून. हां, काय मग काय 50 काढल्या काय? अर्ध्यात ना अर्ध दुपारपर्यंत.
खोटं बोलत जाऊ नका व्हिडिओ मध्ये पण हो.
वा वा वा, म्हणजे तुझंच लई आता तू माकड जसं म्हणतोय तसं चालू आहे तुझं. आता एवढंच तीनच काकऱ्या सोडल्यात बरं काय, बाकीच्या सात मी पण लावून टाकलं इथपर्यंत आणून. पाणी प्यायला नुसतं असं खाली टेकलोय बाटली जवळ येऊन, तवर बोंबलाय लागले. तुला काय अक्कल फिकल आहे का नाही बाई? मला जगू देते का नाही? 4 दिवस आधीच मारून टाकशील तू मला. कधी मरल म्हणून वाट बघायली का काय? झोपा तिकडं. असल्या उन्हात पण एकदम काढून काढून माझा जीव नाकात आलाय आणि बडबडच असती हीच. हे माग लईच राहिल्यात, आता काढू लागावं लागल त्यांना. मग मला पाणी नुसतं एवढं लावलंय गडबडीनं तिनं काढ. आम्ही काय केलं त्या तिथून पुढं काय केलं की पहिल्या हे काही 15-16 पेंड्या दिसतात ना, एवढ्या पहिल्या माझ्या काढल्या आणि परत तिच्या काढल्या आम्ही. मग तिची पण काढूनच टाकलं की मी माझ्या साईडनं, तिच्या साईडनं फक्त तीन सऱ्याच राहिल्या तेवढ्या, सात बाकीच्या मी आणल्या. हा पटा दोघाचा आहे आमचा, दोघाचा लागलाय, बाकीच्यांचं राहिलंय. काढू लागावं लागतंय आता त्यांना जाऊन, नाहीतर म्हणत्यात लागली म्हणून बसलाय म्हणून. हा, मग तो थोडं पाणी पितो म्हटलं, काढ एवढं दोन पेंड्या पडणार नाही ती, काढू द्या आता, नाहीतर बस तिकडंच. त्यांच्या पाती लागल्या, मग यांच्याकडं आहे ती लहान लेकरं, ते दिसते का पोरगी बसलेली? मग ते उन्हात त्यांना सहनच होत नाही की रडत्यात, म्हणून त्यांना काढू लागायलोय मी इथं. आणि तिकडं एक कोपऱ्यात ती मागं पात दिसते का, ती आहे त्या कमरेवर <laughs> हात देऊन काढते त्या जावायची. आणि तिकडे गेली तुमची वहिनी, एक जण तिथं एक जण इथं लागला होता, एकेकाला उठवावं लागेल ना, म्हणजे एकेकाचं करू लागायचं असं. तिकडं पाणी प्यायला बसलेत, मला काही ताण लागलीच नाही, त्यामुळे मी इथंच बसलो. श्रा, आजो आजो, गोरी पान पोरगी नुसतं उन्हात काळी झार पडली. त्रिशा पण तशीच झाली, सारखंच रडती ही, काय होतं हिला काय माहिती. श्रा आजो, आजो आजो. तिला बोलवलं इकडे ये म्हणून. जरा माझ्या सावलीत तरी बसवतो. इथं सावली पडती ना माझी ही, इथं बसवतो तिला. झाड आहेत मग मागं पुढं, पण कुठं जातात अयो लागोय. आजो आजो. झाड मग आहेत पण लेकरं राहत नाहीत. आपले कसं की त्रिशा रोहनमुळं जाती झाडाखाली. ती पण काळी पडली. हिचा पण चेहरा आता लईच काळा दिसायलाय. हात पकड. माझ्या हातातला हात फाटलंय, असं बोट निघायलेत बाहेर. हे असं असं वडलं ना चिपाड कापतय हात. ये हात पकड. <laughs> हाताला घाबरायली काही की पोरगी, हात काढतं पहिलं. हे काय असं कापतंय लगेच. माझं या बारीला पण कापलं या पायात. चप्पल व्यवस्थित नाही नाही. आज हा आता घाबरले नाही, ते हातालाच भेली माझ्या. श्रा काय कोण आहे ग? ते बाळ बाळ बाळ. बापरे, आता ही आली, काय खरं नाही आता. आता बघून रडती, हिला का उचललंय म्हणून. त्रिशा हाय कर सगळ्यांना, हाय म्हण आत्याला मामाला हाय कर. कत भीती ती तू? <laughs> या अशा दोघी जुडव्या असल्या असत्या तर. हात धुई. अयो धूड खांबलीचा काय रोन्या त्रिशा? ओ का का व? सबेन हाय कर. हाय आत्या, हाय मामा, काका हाय. काका काका दो का आपला काका. काका चॉकलेट दे काका. खिशात नाही ग, रोहन काढायला लागलाय. अरे बस की लागल धसाड. चप्पल कुठं आहे तुझ्या पायातलं? कुठं इथं पूजा करतो का तिथं त्यांची? होय रे, लागल रोहन, लागल म्हणतोय तुला. इळा कार आहे. इळा कार आहे, नको काढू. श्रावणी इथं, श्रावणी आणि त्रिशा दोघ. मार पपीला आहे त्रिशा. तू पण ले. <laughs> कविता पाणी पिणी सब पाणी पिरेच.
काढा काय घाबरीचा आबे लागच पाहता. आबे काढा दणदणा. तार लाग कत अंग दरगीच गंदू. रेपसा आहे रोज. येनून दुई जण भारीच हुबस हुबस.